नमस्कार मित्रांनो, आज अर्थशास्त्र म्हणजे इकॉनॉमिक्स मधली छोटीशी डेव्हलपमेंट तुम्हाला सांगणार आहे. डेव्हलपमेंट जरी ती छोटीशी तुम्हाला दिसत असेल, पण त्यांचे इम्प्लिकेशन किंवा त्याचे लॉंग टर्म परिणाम हे खूप मोठ्या पद्धतीने कालांतराने आपल्यासमोर येतील. मित्रांनो, इकॉनॉमिक्स या पेपरमध्ये किंवा कुठल्याही पेपरमध्ये तुम्ही खूप वेळा जेव्हा त्या विषयाचं वाचन करता तर एक लाईन किंवा एक स्टेटमेंट खूप वेळा आपल्याला नजरेत पडतं, ते म्हणजे optimum utilization of available resources. हा वाक्य इंग्लिशमध्ये आहे, मराठीत त्याचं रूपांतर असं आहे की जे आपल्याकडे रिसोर्सेस अवेलेबल आहेत त्याचा मॅक्सिमम वापर करून त्याच्यातून मॅक्सिमम प्रोडक्टिव्हिटी मिळवायची, हा एक प्रयत्न गव्हर्नमेंटचाही असतो, आपलाही असतो, कुठल्याही व्यक्तीचा असतो. मात्र गव्हर्नमेंट डिपार्टमेंट्समध्ये असं होताना खूप वेळा दिसत नाही किंवा त्याचे उदाहरणं आतापर्यंत आपल्यासमोर आलेली नाही. मात्र त्याची आता सुरुवात झालेली आहे. हे इकॉनॉमिक्सशी कसं रिलेटेड आहे त्याच्यावर येऊ आपण. सेंट्रल गव्हर्नमेंटचं जे GST department आहे व स्टेट गव्हर्नमेंटचे जे GST department आहेत मित्रांनो, आता ह्याच्या पुढं ते एक जॉईंट ऍक्टिव्हिटी करणार आहे. याचा अर्थ असा होतो की त्यांना समजा एखाद्यावर ऑडिट करायचं आहे किंवा एखाद्या कंपनीवर किंवा एखाद्या एंटिटीवर धाड टाकायची आहे किंवा त्याची इन्क्वायरी करायची आहे, तर हे दोन्ही डिपार्टमेंट एकत्रित येऊन काम करणार आहे. आता आपला जो स्ट्रक्चर आहे इंडियाचा, हा फेडरल स्ट्रक्चर आहे, म्हणजे सेंट्रलला सत्ता वेगळी असते, स्टेटला वेगळी असते किंवा लोकल लेवलला सत्ता वेगळी असते. टॅक्सेशनमध्ये सुद्धा हा भाग आहे. मात्र जेव्हा हे दोन एंटिटीज एकत्रित येऊन एखादं ऑडिट करतील किंवा एखादं इन्क्वायरी करतील, याच्यात होणार काय? याच्यात होणार असं की एक तर डुप्लिकेशन ऑफ वर्क कमी होऊन जाईल. स्टेट वेगळं करतंय, सेंट्रल तेच काम वेगळं करतंय, हे करावं लागणार नाही. दुसरं म्हणजे याच्यात टाइम खूप सेव्ह होणार आहे, गव्हर्नमेंटचा खर्च कमी होणार आहे. आणि दुसरं म्हणजे जे समोरची पार्टी आहे त्याला रिझोल्युशन म्हणजे त्याच्या जी पण केस असेल त्याचा निकाल हा खूप लवकर लावण्यात येईल. ही एक जॉईंट ऍक्टिव्हिटी आता गव्हर्नमेंट हाती घेतलेली आहे आणि अशा खूप joint activity different different department म्हणजे वेगळे वेगळे डिपार्टमेंट एकत्रित येऊन ह्याच्या पुढे करणार आहेत. म्हणजे ह्याच्यात इकॉनॉमिक्सचा एक रूल आपल्याला असं लक्षात येतं की जेव्हा रिसोर्सेसचा यूज ऑप्टिमम लेवलला होतं तेव्हा कुठंतरी त्याचं प्रोडक्टिव्हिटीवर इम्पॅक्ट होतो किंवा आपली क्षमता वाढते, आपल्या देशाची क्षमता वाढते. तर हे एक खूप महत्त्वाची डेव्हलपमेंट आहे जी पुढं सुद्धा प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये आपल्याला बघायला भेटणार आहे. आज इथंच थांबूया. ऐकलं असेल, आवडलं असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. तुम्हाला काही नवीन कुठल्या विषयावर काही माहिती पाहिजे असेल तर कमेंटमध्ये लिहा. परत भेटूया. नमस्कार.